अवघ्या ठाणे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या मुरबाड विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांचा दणदणीत विजय झाला आहे. महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांना 1,74,745 इतकी मते मिळाली असून त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांचा 52,732 मतांनी पराभव करून किसन कथोरे हे पाचव्यांदा आमदार बनले आहेत. मुरबाडमध्ये महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांचा भरघोस मतांनी विजय झाल्याने कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी,
भारतीय जनता पार्टीचा. कथोरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कथोरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
मुकेशजी, आपण नगराध्यक्ष आहात. आज सगळी टीम, सगळे तुम्ही आनंद सेलिब्रेशन करतायत. कथोरे साहेब पाचव्यांदा विजयी होत आहेत, आमदार होत आहेत. काय सांगाल या आनंदाच्या क्षणात?
खूप आम्ही आता आनंदी आहोत आणि हा जो काही विजय साजरा करत आहोत आम्ही, हा जल्लोष मुरबाड शहरवासियांचा, मुरबाड विधानसभेच्या पूर्ण मतदारसंघाचा आहे. खऱ्या अर्थाने विकासाला ह्या विधानसभेच्या मतदारांनी कौल दिलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमदार किसन कथोरे साहेब पाचव्यांदा विधानसभेमध्ये जात आहे. आम्हाला खूप असा आनंद होत आहे आणि या जल्लोषात मुरबाड शहरच नाही तर मुरबाड विधानसभेतील सर्व मतदार हे जल्लोष साजरा करत आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या माध्यमातून ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढलेलो आहोत आणि त्यामध्ये आम्हाला खूप असा भरघोस मतदान इथं झालेलं आहे.
Life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.